Good morning, welcome back to my channel. सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज जन्माष्टमी पण आहे आणि माझ्या आईचा वाढदिवस पण आहे. आज खूप मज्जा आहे, धमाल मस्ती आहे आमच्या घरामध्ये. आज आम्ही पूर्ण दिवसभरामध्ये काय काय करणार आहोत ते तुम्हाला बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघायला लागणार आहे. मागे प्रतिज्ञा उठली आहे. Good morning.
Good morning.
आणि रात्री लेट झालेला आहे. ॲक्च्युली आम्ही बाहेर गेलेलो जेवायला, सगळे आमच्या सोसायटीचे मेंबर्स, आम्ही सगळे फॅमिली डिनर करायला गेलो होतो. त्याच्यामुळे लेट झाल्यामुळे आज आम्ही थोडंसं लेट उठलो आहोत. तरी पण आता साडेआठ झालेले आहेत. सगळी कामं झालेली आहेत घरातली, आंघोळ झालेली आहे, तर देवपूजा बाकी आहे. कृष्णाला आंघोळ घालायची आहे, ते माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. आणि आज रात्री पण मस्त धमाल आहे, ते पण तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. आईला भेटवते, आई डोक्यामध्ये तेल टाकते. आई
हाय सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या यूट्यूब चॅनलला, माझ्या सगळ्या भाऊ बहिणींना.
तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
दीदी जा आंघोळीला चल, कंटाळा आलेला आहे दीदीला, आज खूप आळस झालेला आहे.
आळशी झालेली.
सगळं कामं आमची झाली आहेत घरातली, फक्त आंघोळ राहिली दीदीची आणि आईची. आणि फटाफट देवपूजा वगैरे करायची आहे. कृष्णाला अंग नवीन कपडे घ्यायचे आहेत, त्यांचा वाढदिवस आहे म्हणून. चला आता फटाफट, घाई आहे थोडीशी, फटाफट चेंज करते कपडे आणि मार्केटला जाते. थोड्या वेळात तुम्हाला भेटते. पहिलं मी ठरवलं होतं मार्केटला जायचं, पण मी आता ठरवलं आहे की पहिलं सगळं देव आंघोळ वगैरे घालून घ्यायची, देव सगळे व्यवस्थित साफ करून त्यांना कपडे वगैरे नवीन घालून मग कान्हाजीचे कपडे घेऊन यायला मी जाणार आहे. कारण मग आल्याच्यानंतर मला फक्त पूजाच करावी लागेल. फटाफट कामं आवरणं जरुरी आहे, कारण उशीर होत चालला आहे आणि मार्केटला पण खूप गर्दी असणार आहे. पाऊस पण कंटिन्यू चालू आहे आज. आणि बघा सगळा क किचनमध्ये पसारा पडला आहे, पण मी लवकर लवकर सगळी स्वच्छ भांडी वगैरे देवाची घासून घेते, देवांना आंघोळ वगैरे घालून घेते. आता निघालो आहोत मार्केटला. माझ्याबरोबर प्रतिज्ञा आहे. पाऊस पण आहे, खूप लेट झाला आहे. कानाला आंघोळ घालायची राहिली आहे आणि सगळी तयारी चालू आहे. पाऊस पण येणार आहे. फटाफट जाऊन कान्हाजीचे कपडे, मिठाई आणि त्यांना जे भोग लावण्यासाठी पाच फळं लागतात ती सगळी घेऊन येणार आहे. हार वगैरे सगळं.
छत्री खुलणारच नाही.
बघा, सगळा पाऊस पाऊस आहे, सगळं ओलं आहे. आज दही हंडी आहे आणि पाऊस नसणार असं होऊच नाही शकत. कसं वाटतं दीदी तुला इकडे?
खूप छान.
मजा येते ना?
हा.
आता जर सुट्टीमध्ये तू इकडे येणार?
हा.
वा, चला मग फटाफट. रिक्षा स्टँड समोरच आहे बिल्डिंगच्या बाहेर.
अस्सी अंकल, अस्सी. नहीं नहीं, बैठे हुए मत. और ये लाल कपड़ा, पीला कपड़ा ले लेना, लाल कपड़ा. आंटी, हल्दी है क्या? हल्दी, हाँ, पाउडर दस का दे दो, हल्दी और गुलाल दे दो.
दीदी, बंद कर. नानाजीचे कपडे घेतले आहेत. पाऊस येतोय. दीदीने छत्री घेतली, मी नाही घेतली. मजा येते पावसामध्ये भिजायला. आता मी चालली आहे मिठाई घ्यायला. तुम्हाला भेटते थोड्या वेळात. <laughs> मंडप बांधलेला आहे इकडे पण. मला वाटतं दहीहंडी आहे. ये कैसा पाव है पेड़ा? पीला वाला, ये नीचे जो रखा है वो. हाँ.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning.
मस्त गर्दी होती हारवाल्याकडे. आम्हाला अर्धा तास तर इकडेच झालाय. आता निघालोय घरी सगळं सामान घेऊन. किती गर्दी होती ना आज?
हा.
भेटते तुम्हाला थोड्या वेळात.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's
तर तुम्ही बघितली माझी पूजा कशी झालेली आहे. तुम्हाला मी पूर्ण पूजा दाखवलेली आहे, म्हणजे थोडी थोडी शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खरंच खूप मन प्रसन्न होतं अशी घरामध्ये पूजा आपण करतो. पूजेमध्ये आपल्याला कसलाही म्हणजे हे नाही आहे, म काय बोलतात त्याला, पालन नाही आहे किंवा हेच करायला लागेल, असंच करायला लागेल, असं काही नाही आहे. देव सगळं स आपलं अर्पण करतो. आपल्या चुकाही, आपलं भक्ती खरी हवी. कसाही आपण कितीही छोटा भोग लावा, मोठा भोग लावा, प्रेमाने लावा आणि मनातला राग वैताग सगळा काढून टाका. मन स्वच्छ करा सर्वात आधी, तेव्हाच देव प्रसन्न होतात. आपल्या फॅमिलीला खुश ठेवा, परिवारासोबत राहावा आणि हॅपी फॅमिली, नेहमी मी बोलते तशीच हॅपी फॅमिली ठेवा. आज आईचा वाढदिवस पण आहे. हॅपी बर्थडे आई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आईचा वाढदिवस कसा सेलिब्रेट होणार आहे, आमचा गोलू कसा कृष्ण बनणार आहे, ते बघण्यासाठी तुम्हाला परत माझ्या उद्या चॅनलवरती यायला लागेल, कारण चॅनल खूप मोठं हो व्हिडिओ खूप मोठा होईल. चॅनल तर मोठंच व्हायला पाहिजे देवा तथास्तु, पण व्हिडिओ खूप लांब होईल, त्याच्यामुळे तुम्हाला उद्या परत एकदा यावं लागेल Matoshree two three double वनवरती. आणि हा जन्माष्टमीचा छोटासा व्लॉग कसा होता नक्की कमेंट करून सांगा. परत एकदा जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
Bye bye.
Bye bye.